नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. आज 21 जून जागतिक योगा दिन. या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटी यांच्यामार्फत योग दिन साजरा केला जात आहे. लवकरच याबाबतचा व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत.
बाजूला जे कोणी उभे आहेत त्यांना सुख आणि मोक्ष या दोन्हीसाठी उपयुक्त आहे. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटी, रोटरी क्लब ऑफ मावळ आणि तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित योगा दिलसे या कार्यक्रमात मी तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचा सचिव केदार शिरसट आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण दीपप्रज्वलन करत आहे. तरी दीपप्रज्वलन करण्यासाठी रोटरी सदस्य विलास काळोखे, नितीन घोरकुळे, रेश्मा फडतळे, दादासाहेब भुरे, डॉक्टर भंडारी, तहसीलदार माने साहेब, संजय वाडेकर साहेब, प्रदीप साठे, अशोक बकरे, भगवान शिंदे, जगन्नाथ काळे यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करण्यासाठी यावे. होत आहे ती
इकडं पहा, इकडं पहा, समोर समोर पहा, इथं समोर.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिवस आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधून Rotary Club of Talegaon Dabhade City, Rotary Club of Maval, Talegaon Dabhade Press Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आंतरराष्ट्रीय योगा दिन से योगा हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी साजरा करत असताना आमच्या रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे माजी अध्यक्ष, धमाले रेसिंगचे मुख्य संस्थापक, हवेजवळ विविध कार्यकारी सेवा संस्थेचे विद्यमान चेअरमन रोटेरियन मनोज ढमाले यांच्या वाढदिवसाचं देखील आज औचित्य साधलेलं आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रथम धमाले साहेबांचा अभिष्टचिंतन करणार आहोत. धकाधकीच्या, धावपळीच्या आणि रासायनिक खतांच्या या काळामध्ये आज मानवाचं आरोग्य अतिशय सुदृढ ठेवायचं असेल तर योगा ही काळाची गरज आहे आणि म्हणून आमच्या या तीनही संस्थांच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं डायसवर उपस्थित सर्व मान्यवर, डायसच्या समोरील सर्व मान्यवर, या ठिकाणी स्वामी विवेकानंद योगा ग्रुप आहे, कलाप्रेमी सदस्य आहे आणि तळेगावातील विविध क्षेत्रात काम करणारे सर्व मान्यवर मंडळी, आपलं सर्वांचं मी तीनही संस्थांच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचा अध्यक्ष भगवान शिंदे मनापासून स्वागत करतो. Very very good morning.
Hare Krishna. 21 जून आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातोय. खरं तर या योगाचा आपल्या मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक जीवनावरती सकारात्मक असा बदल घडत असतो आणि या निमित्ताने भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी 14 सप्टेंबर रोजी 2014 रोजी या जागतिक जी आपली महासभा आहे सर्व देशांची, त्याच्यामध्ये त्यांनी हा ठराव मांडला होता आणि तोच दिवस 21 जून 2015 रोजी पहिला जागतिक योगा दिन म्हणून साजरा करण्यात आला. आपण सर्वजण या योगाच्या माध्यमातून सर्वांच्या जीवनामध्ये जे जनजागृती करायला पाहिजे म्हणून हा 21 जून हा जागतिक योगा दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला. तर ते अध्यक्षांनी आपल्या सर्वांचं स्वागत केलं आहे. मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि पुढील.
नमस्कार आणि जागतिक योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आज आपला योगा डे प्रोटोकॉल सुरू होत आहे. तर सुरुवातीला आपण जे ज्या गोष्टी करणार आहोत, जे आसनं करणार आहोत, त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती तुम्हाला देत आहे. तर सुरुवातीला प्रार्थना होईल, चार प्रार्थना होतील, पतंजलीची प्रार्थना होईल आणि त्याच्यानंतर स्टँडिंग पोझिशनमधल्या काही कवायती, काही आसनं हे स्वतः ऑपरेटर ते स्वतः घेतील आणि त्याच्यानंतर हे सगळं करतात. 2 मिनिटाचा फक्त शवासन आहे. 2 मिनिटाचा शवासन झाल्यावर योगासनाचा कार्यक्रम आहे. योगासन सुद्धा पाठीवरती योगासन आहे, पोटावरती योगासन आहे आणि बसून आसन आहे आणि काही पद्मासन स्थितीचे आसन आहेत आणि काही उभं राहून आसन आहे. हे सर्व आपण आज करणार आहोत. हे सर्व झाल्यावर हास्याचा कार्यक्रम आहे. स्वतः कोत्रे सर हास्याचा हे घेतील कार्यक्रम आणि त्याच्यानंतर जे गुरु लोक आहेत, गुरुजनांचा सत्कार होईल. त्याच्यानंतर आपल्या आमच्या मॅडम आहे, त्या मॅडम आपल्याला झुंबा डान्स, सर्वात शेवटी झुंबा डान्स होईल आणि झुंबा डान्स झाल्यावर आपल्या नाश्त्याचा एक कार्यक्रम नंतर आहे. तर आता आपला आजच्या कार्यक्रमाच्या सिक्वेन्स आहे. तर सुरुवातीला आपण.
विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। योगेन चित्तस्य बलेन वाचा मनं शरीरस्य वैरकेण योगावरोधं प्रवरं मुनीनां पतञ्जलि प्राञ्जलिरानतोऽस्मि। आङ्गिकं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आहारचन्द्रतारादि तं नमो सात्विकं शिवं, तं नमो सात्विकं शिवं, तं नमो सात्विकं।
श्वास सोडा. कपाळ जमिनीला टेकवायचं आहे. श्वास थोडा वेळ बाहेर ठेवायचा. श्वास घेत उभं. श्वास घ्यायचा, श्वास सोडत मान मागे न्यायचे, डोळे उघडे ठेवायचे आणि श्वास बाहेर.
श्वास घेत पूर्वस्थिती. श्वास घ्यायचा आहे, श्वास धरून ठेवायचा आहे आणि मान कंठाकडे न्यायची आहे, हनवटी छातीला टेकवायचा प्रयत्न करा. मान वर करून श्वास सोडून द्यायचा आहे, आसन सोडायचं आहे, मांडी घालायचं.